गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये भाग्येश मेमरीज. आणि ह्या आहेत आमच्या फ्रेंड सिंगल मदर ग्रुपच्या युक्ती, सारिका अँड मधू. मी पुण्याला आल्यानंतर मग दोन दिवसांनी त्यांनी पण ठरवलं पुण्याला यायचं आणि मग मी होते माझ्या नंदेकडे, त्या आल्या तेव्हा सारिकाकडे. मग मी निघाले त्यांना भेटायला आणि आमची भेट पहा.
काय म्हणता बऱ्या?
सो या अशा आम्ही भेटलो सगळ्याजणी. मीनाक्षी ताई पण आल्या होत्या, ज्या पुण्यालाच असतात. त्या आमच्या सिंगल मदर ग्रुपमधल्याच मेंबर आहेत. मीनाक्षी निकम म्हणून आहेत त्या. आणि खूप छान वाटलं, अचानक ठरलेला प्लॅन खूप छान एन्जॉय केलं. म्हणजे भेटून एक जी एनर्जी आम्ही शेअर करतो ते खूप हेल्पफुल असते आम्हाला. ही मधुराणी आमच्या कारसोबत का सेल्फी घेतली तिने. आणि ह्या बघा आमच्या मॅडम सारिकाच्या स्टॉलवर आम्ही सगळे बिझी बिझी. साक्षी ताई आहेत ते, आमची भेट वगैरे झाली. आम्ही मस्त चॅट एन्जॉय केला आणि संभाजी चौकातून मग त्या त्यांच्या मुलीला घेऊन जात होत्या त्यांच्या घरी. खूप आग्रह होता ताईचा घरी येण्यासाठी, पण इतका शेड्यूल बिझी होता की सॉरी मीनाक्षी ताई, आम्ही येऊच शकलो नाही तुमच्या घरी. नेक्स्ट टाईम नक्की, वाईट वाटून घेऊ नका प्लीज. आणि पण छोटीशीच भेट झाली आमची, पण खूप छान वाटलं. हा एक आमचा तिघींचा निवांत क्षण. जेव्हा सारिका स्टॉलवर बिझी होती तेव्हा आम्ही तिघे निघालो तिच्या स्टॉलच्या अपोजिट साईडनी वॉक करत, मस्त निवांत फिरत. असं क्षण खूप छान वाटलं फिरून.
आमची युक्ती सिरियसली बुक्स बघतीये. This is called teacher, actually teacher. She is teacher. Art of
पुणेला आपण म्हणतो ज्ञानाची नगरी किंवा शिक्षणाचं माहेरघर, आणि तिथे येऊन बुक्स नाही पाहणे किंवा बुक्स न घे विकत घेणे हे आपल्याला शोभत नाही.
Madhu, तुझे नहीं लेना है कुछ? देखना नहीं है? गो गो गो.
तर बुक स्टॉल छान लागला होता, मी तिथे गेलेलो, खूप छान.
मला हे टायटल आवडलं बाई.
स्वप्नाला खूप जेलस फील होत आहे. स्वप्नाला खूप जास्त जेलस. आणि सारिकाला तर बिचारीला अजिबात उसत नाहीये. सकाळपासून हे बनवू, ते बनवू, काय काय बनवू.
चंदा है तू, मेरा सूरज है तू.
ओ मेरी आंखों का तारा है तू.
चंदा है क्या वो?
बस आता तेच बाकी होतं. काय कितने मेन्शन किया रे तूने?
बहुत सारे मेंशन किए, सबके वीडियो अभी आएंगे.
अरे काय झालं?
नाक्ष इधर देख, किती लोक दिखाय. सासूबाई इथं बसलेले आहेत आमच्या सासूबाई. हे फोटोज आहेत आमचे स्पेशल नाईट ड्रायव्हिंगचे. युक्ती ड्राईव्ह करत होते आम्ही घरी जाताना. आम्ही सगळेजण स्टे केलं होतं सारिकाच्या भावाच्या घरी. खूप सुंदर असं का वहिनींचं नेचर आहे आणि खूप सपोर्टिव्ह आहे तिच्या वहिनी. हे सारिकाच्या हॉटेलवर नाश्ता आणि हेच तिच्या भावाचं घर आहे, सारिकाच्या भावाचं घर. आणि आम्ही नेक्स्ट डेला निघालो टॅम्पोलिन पार्कला. बघा खूप मज्जा केलेली. आणि हे सारिकाचं हॉटेल, तिथे फुल नाश्ता करून मग आम्ही निघालो टॅम्पोलिनला. युक्ती तिचं स्पेशल बनवलं होतं कढी खिचडी सारिकानी, तिला आवडतं म्हणून खूप जास्त. हे आम्ही निघालो कॅब बुक करून आम्ही गेलेलो सगळेजण टॅम्पोलिनला. आणि ही आमची टॅम्पोलिनची एंट्रीचे फोटोज आहेत. खूप छान. टॅम्पोलिन म्हणजे खूपच एन्जॉय, असं एन्जॉय करू शकतो असं प्लेस आहे. आणि एवढा एन्जॉय केला आम्ही, लेकरं तर एवढे खुश टॅम्पोलिन म्हणल्यानंतर बघायचंच काम नाही. आणि हे पहा आमची रेडी होतोय, आम्ही जातोय टॅम्पोलिन पार्कच्या मध्ये. हे सॉक्स, ग्रीपवाले सॉक्स घालणं कंपल्सरी असतं, कारण की ते पूर्ण स्लिपरी असतं ना, त्याच्यामुळं ते सॉक्स घालणं कंपल्सरी आहे. टॅम्पोलिनमध्ये लेकरांनी तर खूप मज्जा केली आणि आम्हीही खूप मज्जा केली, खूप एन्जॉय केला. टॅम्पोलिनमधली ही एंट्री आहे आमची. पहा आम्ही सगळेजण एवढे जण होतो आणि मध्ये जात होतो. आणि टॅम्पोलिन हा प्लेसच असा आहे की तुम्ही तिथं खूप खूप मस्ती करू शकता, खूप दंगा करू शकता, खूप मजा मस्ती करू शकता आणि खूप खुश होतो. बघा आमच्या चेहऱ्यावरची खुशी तुम्हाला साफ साफ दिसेल की आम्ही टॅम्पोलिनमध्ये एंट्री केलं म्हणजे किती एक्सायटेड होतो हे बघा. आम्ही सगळेजण आहोत, एवढे जण आम्ही टॅम्पोलिनला गेलो होतो. सारिका, मधु, युक्ती, स्वप्ना आणि आमचे लेकरं भद्राक्ष, शताक्षी, जयेश, नक्ष, निकिता अँड आपला सार्थक आणि सारिकाची भाची होती परी. एवढे जण आम्ही गेलो होतो टॅम्पोलिन पार्कला. हे बघा किती एन्जॉय करताय, बघूनच तुम्हाला हसू येत असेल आम्हाला. आणि खरंच लाईफ एन्जॉय करता आली पाहिजे, रडत बसण्यापेक्षा आपल्या लेकरांसाठी आपण खुश राहिलं पाहिजे. आणि त्याचं हे जिवंत उदाहरण आहे आमची युक्ती. बघा सतत हसत राहणारी, सतत खुश ठे राहणारी, झालं झालं गेलं विसरून व्यवस्थित राहा असं म्हणणारी, सतत म्हणजे जे काही झालं ते विसरणं एवढं शक्य नाही आहे, पण त्याला त्या त्या द त्या दुःखाला घेऊन जर आपण रडत बसलो तर आपले आपल्या ते पूर्णतः इम्पॅक्ट जो होतो तो आपल्या लेकरांवर होतो. तर जसं बॅड इम्पॅक्ट होऊ नये म्हणून आपण खुश राहणं गरजेचं आहे. आणि आपण खुश तर लेकरं खुश, आणि लेकरांना खुशी देणं आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आम्ही म्हणजे माझ्या व्हिडिओच्या प्रत्येक वेळेस मी तेच सांगत असते की आमच्या लाईफचं पर्पजच आहे की लेकरांना खुश करणं, खुश ठेवणं आणि त्यांना व्यवस्थित जीवन देणं. सो हे आम्ही सतत प्रयत्न करतो. हा गेम बघा कसा आहे.
याच्यातून तुम्ही हे संदेश घेऊ शकता की आयुष्यात येणाऱ्या आव्हानांना तुम्ही असं जंप करून पुढे गेलं पाहिजे. अडथळ्यांवर अडकून बसून उपयोग नाही. हे बघा किती छान एन्जॉय चालले लेकरांची. आमची निकिता नंदुरबारची जी मधू आहे तिची मुलगी आहे ही. आपण त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून एवढं समाधान वाटतं की आपण आपल्या लेकरांना खुश ठेवू शकतोय बाबा, त्यांना आनंद देऊ शकतोय आपण. तर किती छान किती छान खेळते बघा ती, तिला पाहूनच आपल्याला इतकं छान वाटतंय. आणि हे बघा लेकरं, हे शताक्षी, नक्ष, निकिता, परी त्या बॉक्सनी एवढं मारत होते एकमेकांना की बस धाड धाड ते एकमेकांच्या चेहऱ्यावर उठता येत नव्हतं. आणि ही आहे पुण्याची ट्रॅफिक, तुम्हाला तर माहितीच आहे पुणे किती गजबजलेलं शहर आहे ते. आम्ही बनव बोलवलेल्या दोन ओला, सारिका आणि ते आधीच गेले होते पुढे, मधू आणि सारिका. मी आणि युक्ती मग लेकरांना घेऊन कॅबने निघालो घरी. टेम्पोलिनची मजा ही खूप कायमस्वरूपा कायमस्वरूपी आमच्या मनात राहणार आहे. खूप एन्जॉय केला. ही आहेत आहे काही आमच्या टेम्पोलिनचे फोटोज जिथं आम्ही क्लिक केलेले. फोटोजशिवाय मेमरीज राहत नाहीत. फोटो क्लिक करत राहा आणि आयुष्यामध्ये मेमरीज सेव्ह करत राहा. कधीही ते बघितलं की आपल्याला सगळं आठवतं, सगळं फ्लॅशबॅकमध्ये जातो आपण. सो खूप सुंदर असा एक्सपिरियन्स होता टेम्पोलिनचा. For thanks for watching. Bye.